गुणे आयुर्वेदिक कॉलेज इथं अकरा कुंडात्मक महादत्त याग सोहळा संपन्न आध्यात्मिकतेमधून प्रेरणा आमदार संग्राम जगताप अहिल्यानगरमधील गुणे आयुर्वेद कॉलेज श्री महाराज मंदिर इथं श्रीमंत सद्गुरू शंकर महाराज मठ यांच्या वतीने भव्य अकरा कुंडात्मक याग सोहळा उत्साहात पार पडला या सोहळ्याला उपस्थित आमदार संग्रामभैया जगताप यांनी सांगितलं की आध्यात्मिकतेमधून चांगल्या कामाची ऊर्जा आणि प्रेरणा आपल्याला मिळते आजच्या पिढीला संस्कृती आणि परंपरेचं महत्त्व समजावं यासाठी अशा धार्मिक कार्यक्रमांची गरज आहे आधुनिक युगातही अध्यात्माचा आधार सुसंस्कृत पिढी घडवतो या भव्य सोहळ्यात श्रींचा अभिषेक यज्ञ पूर्णाहुती आरती आणि महाप्रसादाचा कार्यक्रम मोठ्या भक्तिभावानं पार पडला या कार्यक्रमाला अरुण काका जगताप पार्वतीताई जगताप अशोक महाराज जाधव हो, सचिन भाऊ जगताप शीतलदाई जगताप सुवर्णदाई जगताप अभिजित खोसे सुमित कुलकर्णी केतन खिरसागर दिनेश जोशी सिद्धार्थ जगताप माऊली जाधव हो, आदी मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते या धार्मिक सोहळ्यानं परिसरातील वातावरण पवित्र आणि भक्तमय झालं असून भाविकांच्या मनात शांती आणि समाधानाची अनुभूती निर्माण झाली आहे डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दत्त जयंती उत्सव आपल्याला सगळीकडे झालेला पाहायला मिळाला आणि मोठ्या प्रमाणामध्ये जिथं जिथं मंदिर असेल त्या ठिकाणी पूजापाठ असल होमान असेल आणि महाप्रसादाचं आयोजन असन हे प्रत्येक ठिकाणी झालं गेलं तसंच नगर शहराच्या एक मध्यवर्ती शहरामध्ये असणारं आयुर्वेदशास्त्र सेवा मंडळी संस्था या संस्थेमध्ये देखील एक जुन्या काळापासून ज्यावेळेला संस्थेची स्थापना झाली त्यावेळेसपासून एक दत्तमंदिर आहे आणि इथं देखील दरवर्षीच महाप्रसराचा महाआरतीचा कार्यक्रम दत्त जन्मोत्सव साजरा केला जातो त्याचंच औचित्य साधून आज पंचवीस डिसेंबर रोजी आज हा एक दत्तयागचा कार्यक्रम केळगाव येथील असणारं शंकरबाबा मठ या ठिकाणचे महंत सन्मान्य अशोकदादा जाधव महाराज यांच्या आज प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांच्या शुभ असते त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं मठाच्या सर्व सेवकांच्या वतीनं त्यांच्या पुढाकारातनं आज हा दत्तयागचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला गेला आहे आणि निश्चितच या दत्तयागच्या निमित्तानं दत्तजयंती आपण दरवर्षी साजरी करतो तर त्याच निमित्तानं ही दत्तजयंती साजरी होत असताना संपन्न असताना याचा जो कार्यक्रम आयोजित केला आहे त्याच्यातनं आम्ही गुरुदत्तांच्या हीच प्रार्थना करतो की नगर शहरामध्ये एक चांगल्या प्रकारे आध्यात्मिक धर्मकार्य आणि त्याचप्रकारे विकासात्मक कार्य हे असंच सर्वांच्या सहकार्याने सर्वांच्या मदतीने घडत राहो अशी ज्या ता दत्ताच्या निमित्तानं आम्ही या गुरुदेव गुरुदेव दत्तचरणी प्रार्थना करतो ओके शंकर आज समर्थ गुरु शंकर महाराजांव अहिल्यानगर यांच्या आयोजित आयुर्वेद येथे आपले माननीय नगर शहराचे विद्यमान आमदार श्रीमान संग्राम जगताप यांच्या येथे आयुर्वेद दत्त मंदिर येथे दत्तजयंती चौदा तारखेला झाली आणि मोठ्या प्रमाणात सगळीकडे सरीड़ा साजरी झाली पण आजचा दुग्ध आयोग पंचवीस डिसेंबर आज आयुर्वेद या ठिकाणी अकरा कुंडात्मक भव्य दिव्य असा महादत्तयाग सोहळा सादर होतो येथे स्थापन करताना या पूजेचं वैशिष्ट्य म्हणजे या येथे दत्तपीठ तर आहेच पण बा बारा ज्योतिर्लिंगाची स्थापना आहे अष्टविनायकांची स्थापना आहे साडेतीन शक्तीपीठांची स्थापना आहे त्यानंतर नवनाथांची स्थापना आहे त्यानंतर श्रीरामचंद्र प्रभूंची स्थापना आहे भैरवनाथ जोगेश्वरी यांची स्थापना आहे अशा अनेक देवतांच्या सहउपस्थितीमध्ये आजचा महादत्तयाग सोहळा येथे होतो आहे तर दत्तयागाचं वैशिष्ट्य आणि दत्तयागाचं विशेष म्हणजे जे काही नाही ते प्राप्त करायचं म्हणजे अशक्य हे शक्य करण्याचं काम म्हणजे दत्तयाग दत्त महाराजांचं म्हणजे दत्त नावातच सगळं आहे दत्त म्हणजे देणारा असं म्हणजे सद्गुरूची अखंड कृपा प्राप्त करण्यासाठी हिंदवी सनातन हिंदू धर्माचं अखंड कार्य अविरत हिंदू कार्याची ध्वजा अखंड राहण्यासाठी आणि अखंड नगरकरांवर येणाऱ्या अनेक संकटांचं उप उपशमन करण्यासाठी आणि नगर शहराचा विकास करण्यासाठी आणि हिंदू धर्माची पताका ध्वज पुनर्प्राप्ती एक नव्य चैतन्य लाभण्यासाठी भैयांनी आपले विद्यमान नगरचे आमदार भैया संग्राम भैया जगताप यांनी हा अकराकुंडात्मक महाभव्य दिव्य दत्त्या आयोजित केलेला आहे आणि त्याची करण्याची संधी आम्हाला प्राप्त झाली आणि सद्गुरु शंकर महाराज आणि दत्त महाराजांच्या कृपा आशीर्वादाने अशी अखंड दत्तयागाची सेवा प्राप्त हो तसेच आत्ता आपला एकतीस एकोणतीस डिसेंबरला दिस औदुंबर शे क्षेत्र येथे म्हणजे दत्तांच्या भूमीमध्ये परत तीनशे तेरा कुंडात्मक महादिव्य दत्तयागाचा सोहळा आहे असाच अखंड दत्त महाराजांचं सेवा कार्य सद्गुरु शंकर महाराजांचं सेवा कार्य आणि संग्राम भैया आपले विद्यमान आमदार संग्राम भैया जगताप यांच्याकडून धर्माचं अशीच अविरत सेवा घडत राहू आणि श्रीराम प्रभूंचा आणि आपल्या हिंदू धर्माची सनातन धर्माची एक भगवा ध्वजाची पताका अखंड फ फडकत राहू यासाठी हा भव्य दिव्य दत्तयागाचं नियोजन केलं आहे आणि अशा या दत्तयागाला सगळ्यांनी उपस्थित राहू अखंड दत्तप्रभूंच्या कृपाची आणि सेवेची प्राप्ती करून घ्याव ही सर्वांना नम्र जय शांत इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के ए आई पावर टीवी के साथ 10 नवंबर तक नए एन क्यू एट ए जनरेशन थ्री प्रोसेसर डॉल्बी आइटम्स और ग्लेरी फ्री ओ के साथ तीन साल की वारंटी और ई सिर्फ सत्ताईस सौ सतहत्तर रूपए ऐसी शुरू पाइए ट्वेंटी परसेंट तक कैश बैक प्लस टेन परसेंट एक्स्ट्रा ऑन सैमसंग एक्सिस बैंक क्रेडिट कार्ड जीरो इंटरेस्ट ई एम महीने तक और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करे राम एजेंसी मार्केट नवी पेठ